हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप खास आहे, शेवटपर्यंत बघावा. आणि आज मी अशीच एक माहिती घेऊन आली आहे, ती म्हणजे उपयुक्त आपल्या केसांसाठी आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा. आणि जे पुरुष आहेत, स्त्री आहेत त्यांच्यासाठी तर जास्ती आहे, जास्ती करून स्त्री आहेत, कारण की स्त्रियांना केसांचं खूप सौंदर्य हवं असतं आणि त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी माझी इच्छा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तुम्हाला उपयुक्त आहे. आणि आज मी जे तुम्हाला तेल सांगणार आहे ते तुमच्या आजूबाजूला जे काही झाडं असतील, जे काही फुलं असतील त्यांच्यापासूनच हे बनलेलं तेल आहे. आणि तू तुम्ही पण इझिली काढून तुम्ही ते तेल बनवू शकता, जसं मी तुम्हाला सांगेन तसं. आणि आत्ता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल जास्वंदी दिसते, परत हे कढीपत्ता दिसतो आहे, परत जास्वंदीची पानं दिसत आहेत, परत हे कोरफड दिसतो आहे. याच्या व्यतिरिक्त पण आपल्या निसर्गामध्ये आपल्या आजूबाजूला अशा विविध अशा वनस्पती आहेत ज्यांचा आपल्या आ आहारामध्ये असेल, आपल्या ले रोजच्या जीवनामध्ये खूप सारा त्याचा भाग आहे त्या गोष्टींचा. जसं मी ह्या गोष्टींचा आहे तसं त्या गोष्टींचा पण आहे. सो आजचं मी कंटेंट घेऊन आले हाच की जास्वंदीच्या पानांपासून, फुलांपासून एक तेल बनवू शकतो आणि त्याच्यामध्ये बाकीचे आपल्या इन म्हणजे बाकीचे पण आपण पदार्थ त्याच्यात टाकू शकतो. त्याप्रमाणे मी आज घेऊन आले, जास्तीत जास्त महिलांसाठी आहे, कारण की महिलांचं कसं असतं की एखाद्याची आपण केसं बघितली किंवा एखाद्याची हा एवढी केसं आहेत, मोठी केसं आहेत, तेव्हा काय होतं महिला लगेच आकर्षित होतात की त्यांना पण वाटतं की हां आपली पण केसं अशी हवी. तर कसं असतं, काही जणांच्या केसांना खूप वाढ असते. दुसरी गोष्ट म्हणजे केसांमध्ये केरोटीन असतं, काहींच्या केसांमध्ये खूप केरोटीन असतं म्हणून ते केस खूप वाढतात, काहींच्या केसांमध्ये केरोटीनचं प्रमाण खूप कमी असतं, तर त्याच्यामुळे केसांची वाढ फार कमी असते. पण आपल्याकडे असे तर बरेच कॉस्मॅटिक निघालेत, केसांवरती आहेत, म्हणजे बऱ्याच ज्या ज्या जे ज्या म्हणजे स्किनवरती असेल, केसांवरती असेल, म्हणजे सगळ्यांवरतीच ते कॉस्मॅटिक निघाले, तेल निघाले. त्याचप्रमाणे आपणसुद्धा घरात असं उपयुक्त आणि ऑर्गॅनिक असं तेल बनवू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जे आपल्या मार्केटमध्ये जे तेल आहेत त्याच्यामध्ये खूप मिसळ म्हणजे भेसळ असते आणि आपल्याला आपण बघतोच, आपण ॲडव्हर्टाईज वगैरे मध्ये तर बघतोच, जे आपले टी व्हीमध्ये वगैरे दाखवतात, ॲडव्हर्टाईज करतात, त्याच्यामध्ये ह्या आम्ही हे टाकलं आहे ते टाकलं आहे, पण तसं काही नसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आपण वापरतो, मग आपली केसं गळतात. मग दुसरी गोष्ट अशी होते, हां ते नको मग हे वापरा, हे नको ते, मग असं आपण सगळं करताना ते पूर्ण केसांची वाट लागते. त्यामुळे एकच असं काहीतरी आपण एका ह्याच्यावरतीच राह ठाम राहायचं की हां आपण हे लावतो आहे तर हेच लावायचं, दुसरं कोणतं लावायचं नाही. आणि आपली केसं इतकी नाजूक असतात की लगेच गळतात, त्याच्यामध्ये कोंडा होतो, खूप काही काय होतं. तर यासाठीच मी एक हाच व्हिडिओ घेऊन आली आहे खास म्हणजे महिलांसाठीच. सो तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये जास्वंद आहे, कढीपत्ता आहे, कोरफड आहे आणि पानं आहेत. सो सगळ्यात प्रथम आपण काय करायचं, तुमच्या घरामध्ये खोबरेल तेल असेल, घाण्यावरचं असेल किंवा बॉटल ज्या मार्केटमध्ये मिळतात त्या ते असेल तरी काही हरकत नाही. तर ते ते पण तुम्ही वापरू शकता. असं काही नाही की खोबरेल तेलच पाहिजे, कोणतं पण तुम्ही तेल घेऊ शकता, पण ते चांगलं असावं, हे असं वेगळं कोणतं असं असं नाही. तर तुम्ही जास्तीत जास्त खोबरेल तेल वापरावं, बाकी कोणतं तेल वापरू नये. जर घाण्यावरचं असेल तेल, गावामध्ये वगैरे घाणे असतात त्याच्यावरचं तेल मिळतं, तर ते पण तुम्ही वापरू शकता. ते पण अगदी एकदम परफेक्ट आहे आपल्या केसांसाठी. सो ते तुम्ही तेल वापरू शकता, खोबरेल तेल. त्याच्यानंतर ही जी पानं म्हणजे सॉरी फुल पानं नाही आहेत, फुलं आहेत. सो ही फुलं पण तुम्ही त्यात टाकायची आहेत पाकळ्या करून, एक एक पाकळी करून त्याच्यात टाकायचे आहेत. किती टाकायचे वगैरे ते तुम्ही टाकू शकता. तुम्ही जर जास्त फुलं टाकले तर त्याचा अर्क, या फुलांमधला जे अर्क आहे तो जास्तीत जास्त त्या तेलामध्ये उतरेल. तर तुम्ही तुमच्यावरती की किती पण टाकू शकता. याचा असा दुसरा कोणता काय म्हणतात केस गळणं किंवा असं काही होऊ शकत नाही आहे. त्याचा कोण त्याचा कोणता असा इफेक्ट असा चांग म्हणजे चांगलाच इफेक्ट होणार आहे, वाईट असा इफेक्ट कोणताच नाही होणार. त्याच्यामुळे तुम्ही किती पण क्वांटिटीमध्ये टाकू शकता फुलं, असं काही नाही आहे. त्याच्यामध्ये फुलं टाकायची आहेत, नंतर त्याच्यामध्ये ही पानं टाकायची आहेत जास्वंदीची, त्याच्यानंतर हे कढीपत्ता टाकायचं. तुम्हाला माहितीच असेल कढीपत्त्याचं महत्त्व खूप आहे, आयुर्वेदामध्ये तर खूपच आहे. आपल्या रोजच्या आहारामध्ये पण आपला कढीपत्त्याचा वापर तेवढाच असतो. त्याच्यामुळे कढीपत्त्याला खूप जास्त चांग म्हणजे मानलं जातं आयुर्वेदामध्ये पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कढीपत्ता हे आपल्या केसांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे. कढीपत्त्याचा जरी तुम्ही वाटून रस जरी लावलात किंवा जो जो मिक्सरला लावून तुम्ही जो जो चव येईल तो पण तुम्ही जर केसांमध्ये लावलात तर खूप चांगलं आहे, कारण की त्याच्यावर पण केस खूप वाढतात. आणि आपल्या केसांमध्ये केरोटीनचं प्रमाण फार कमी असतं, त्यामुळे आपली केसं जास्ती वाढत आहे. तर ह्याचं प्रमाण हे जर तुम्ही लावलात ना तर तुमची केसं जा म्हणजे वाढू शकतात. मी मागे सांगितल्याप्रमाणेच की आपल्या केसांमध्ये केरोटीन असतं, पण कसं असतं, जर ज्यांच्या केसांमध्ये केरोटीन जास्त असेल तर केसांची वाढ ही खूप होते आणि ज्यांच्या केसांमध्ये केरोटीन कमी असते त्याच्यामुळे त्यांची केसांची वाढ फार कमी असते. तर, तर तुम्ही ह्या सगळ्याचा उपयोग करून तुम्ही केस वाढवू शकता. आणि कसं असतं, सगळ्यांना ॲट्रॅक्शन असतं, म्हणजे कसं असतं, आपण एखाद्याची केसं बघितलेली बघितली की असं वाटतं की नाही आपली पण पाहिजेत, आपली पण एवढी केसं पाहिजेत. तर तुम्ही बाकीचे कॉस्मेटिक वगैरे न वापरता तुम्ही घरगुती आयुर्वेदिक आणि एकदम ऑर्गॅनिक तेल तुम्ही स्वतः घरात बनवून तुम्ही केसांना लावू शकता आणि ह्याचा इफेक्ट खूप चांगला आहे. आणि खूप लोकं हे तेल केसांना लावून त्यांच्या केसांचा रिझल्ट खूप चांगला आला आहे. सो माझीसुद्धा केसं खूप मोठी आहेत, मीसुद्धा हे तेल लावते, त्याच्यामुळे तुम्ही पण हे लावू शकता. असं नाही आहे की तुम्ही आज लावलं की उद्या केसं वाढली. सो तुम्ही हा एक महिना, दोन महिने, तीन महिने जर तुम्ही रेग्युलर जेव्हा तुम्ही केसं धुता, आठवड्यातून दोनदा धुवत असाल, तीनदा धुवत असाल, तर दोन दिवस आधी हे केसांना तेल चांगलं लावून ठेवायचं. तुम्ही दोन दिवस चांगलं केसांना तेल लावून ठेवढीच तुमची केसं पण सिल्की होतात आणि चांगलं होतात, कारण की तेल हे आपल्या केसांमध्ये चांगलं मुरून राहतं त्यासाठी. सो तुम्ही हे तेल करा, बघा रिझल्ट कसा येतो. तुम्हाला लगेच रिझल्ट मिळणार नाही आहे. तुम्हाला आधी कसं तुम्हाला माहितीच असेल, आपण जेव्हा एखाद्या एक्झामसाठी जातो तेव्हा आपल्याला काही पटकन रिझल्ट मिळत नाही, आपल्याला एक्झामचा अभ्यास करावा लागतो, एक्झाम द्यावी लागते, त्यानंतर रिझल्ट येतो. त्याचप्रमाणे याचंसुद्धा असंच आहे.
की आधी हे एक दोन तीन महिने आपण लावलं पाहिजे, त्याच्यानंतर रिझल्ट येतो. तुम्हाला केस गळणं पण तुमची कमी होतील, तुमची केसांची वाढसुद्धा पण चांगली होईल. जी तुमची केसांची वाढ होत नाही आहे ती वाढ होण्या होण्यासाठी ह्याचा मदत होईल. आणि ह्याच्यामध्ये पण खूप सारा अर्क आहे, खूप कॅल्शियम आहे, विटॅमिन्स आहे, ह्या पानांमध्ये आहे, ह्या फुलांमध्ये, सगळ्यांमध्ये आहे. जसं जास्तीत जास्त हे आपल्या कढीपत्त्यामध्ये, तर तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता, कोरफड टाकू शकता त्याच्यामध्ये. सो तुम्ही तेलामध्ये काय काय टाकू शकता तर तुम्हाला मी सांगते. तुम्ही पानं टाकायची आहेत, त्याच्यानंतर तुम्ही ही फुलं टाकायची आहात जास्वंदीची. आणि जास्वंदीची फुलं कोणती पण टाकायची नाही आहेत, कोणती पण वापरायची नाही. जास्वंदीचे अनेक जाती आहेत, अनेक फुलांच्या जाती आहेत. त्याच्यामध्ये जास्वंदीचं तुम्ही हेच फूल टाकायचं आहे, जे सिंगलमध्ये येतं, लाल येतं, हेच फूल वापरायचं आहे. आणि हे टाकल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये नंतर मेथीचे चार पाच दाणे टाकू शकता. ते टाकल्यानंतर कढीपत्ता वगैरे टाकून नंतर चांगलं उकळवायचं आहे, जोपर्यंत सगळं असं लालसर होत नाही, लाल म्हट लाल नाही सॉरी काळपट असं पडत नाही, म्हणजे करपत नाही तोपर्यंत आपलं तेल रेडी नाही झालं असं समजायचं. पूर्ण उकळून द्यायचं, चांगली उकळी काढायची, जेणेकरून ह्याच्यातला ह्या फुलांमधला, पानांमधला, कढीपत्त्यांमधला जो सगळा अर्क आहे, जे विटॅमिन्स आहेत, जे प्रोटीन्स आहेत, जे आपल्या केसांसाठी उपयुक्त आहेत, ते पूर्ण तेलात उतरले पाहिजे. त्याच्यामुळे चांगलं उकळवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच मस्तपैकी तेल लावायचं आहे. आता हे तेल तुम्ही चांगलं उकळल्यानंतर लगेच लावायचं नाही आहे, हे तुम्ही चांगलं गाळून त्याच्यानंतर तुम्ही एका कशामध्ये तुम्हाला ज्याच्यामध्ये ठेवायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडे बॉटल्स असेल तर तुम्ही बॉटल्समध्ये ठेवू शकता. तर त्याच्यामध्ये तुम्ही ते ठेवायचं आहे आणि गार झालं की तुम्ही कधीही लावू शकता. जर तुम्ही आठवड्यातून दोनदा केस धुवत असेल तर तेव्हा धुण्याच्या आधी एक दोन दिवस आधी चांगलं लावून ठेवायचं आणि मस्त केसावरती बांधून ठेवायचे आणि नंतर धुवायचे. सो हा आपला मस्तपैकी साधा सोपा सरळ असा उपाय आहे आपल्या केसांसाठी. आणि याच्यामध्ये जे काही सामग्री आहे ते आपल्याला आपल्याजवळ आपल्या घरामध्ये असतेच, आपल्या आजूबाजूला. आता फुलं तर असतातच, पानं पण असतात, कढीपत्ता तर आपल्या आयुष्यातला म्हणजे सगळ्यात मोठा घटक आहे, तो आपल्या घराजवळ असतो, झाड तर असतं, कोरफड पण तुम्हाला दिसेल, कोरफड पण लावू शकता तुम्ही. सो हा हे असं एक प्रकारचं चांगलं तेल तुम्ही बनवून तुमच्या केसांसाठी लावू शकता. हे बाहेरचे कॉस्मॅटिक कोणतं पण तेल लावण्यापेक्षा तुम्ही घरगुती बनवून लावू शकता. तुम्ही यूट्यूबवर पण बघितलं ना तर खूप सारे व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये पण जास्तीत जास्त यांचाच उपयोग केलेला आहे. सो तुम्ही ते बघू शकता, त्याच्याप्रमाणे पण तुम्ही करू शकता, माझ्या ह्याच्याप्रमाणे पण करू शकता. पण याचा रिझल्ट खूप चांगला आला आहे, रिझल्ट खूप चांगला येतो. मी तुम्हाला माझी पण केस खूप मोठी आहेत, सो मी तुम्हाला ते सांगते, रिझल्ट खूप चांगला येतो. पटकन रिझल्ट येत नाही, त्यासाठी वेळ जातो, एक दोन दिवस जातात, केस काय पटकन वाढत नाहीत त्याच्यामुळे. आणि हे तेल लावताना जास्ती आपल्या स्कलला लावायचं, म्हणजे जो आपल्या केसांचा खालचा भाग आहे त्याला जास्ती, म्हणजे जे केसांचे जे काय म्हणतात बरं, केसांची जी मुळं असतात त्या मुळांना जास्तीत जास्त लागला पाहिजे, कळालं? तर केसांच्या मुळांना जास्ती तेल लावायचं आणि मस्त केस बांधून एक दोन दिवसानंतर चांगले धुवायचे. आणि केसांना कुठलंही तुम्ही जर खोबरेल तेल लावत असाल ना तर तुम्ही दोन दिवस चांगलं तेल लाव, म्हणजे पहिल्या दिवशी लावलात ना की दोन दिवस चांगले, एक दीड दिवस जरी केसांवरती दिवस म्हणजे चांगलं तेल लावून ठेवायचं, त्याच्यानंतरच केस धुवायची. केसांमध्ये ना एक सिल्कपणा येतो, तुम्ही बघा ट्राय करून, सिल्कपणा येतो, खूप चांगले होतात केस, लांब लचक सरळ अशी. आणि जे कोण तुम्ही शॅम्पू वगैरे वापरताय, कंडिशनर वापरताय ते पण तुम्ही वापरू शकता. तर असा आपला आजचा व्हिडिओ आहे जास्त. आणि हेच तेल तुम्ही पुरुष पुरुषसुद्धा लावू शकता, कारण की पुरुषांचे पण केस गळतात, त्याच्यामुळे ते पण तुम्ही वापरू शकता. असं काही नाही की स्त्रियांनीच वापरलं म्हणजे महिलांनीच वापरलं पाहिजे असं काही नाही आहे, ते सुद्धा वापरू शकतात. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काय काय तुम्ही टाकायचं आहे, तर फुलं टाकायची आहेत, पानं टाकायची आहेत, कढीपत्ता टाकायचा आहे, प्लस तुमच्याकडे कोरफड असेल तर कोरफड पण तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर मेथीची दाणे असेल ते पण तुम्ही टाकू शकता. आणि हे चांगलं उकळवायचं आहे जोपर्यंत त्याचा हे सगळं काळं म्हणजे असं काळपट पडत नाही तोपर्यंत उकळवायचं आहे. आणि मस्तपैकी तेल गाळून बॉटलमध्ये किंवा तुम्हाला कशात ठेवायचं त्याच्यात तुम्ही ठेवू शकता आणि मस्त तुम्ही केसांना लावू शकता. आणि मस्त आहे उपाय आणि तुम्ही पण करू शकता. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि नक्की तुम्ही हा प्रयोग करून बघा, केस तुमची नक्कीच वाढतील. आणि आयुर्वेदिक म्हणण्यापेक्षा हे ऑर्गॅनिकच आहे, आपण ह्याच्यामध्ये कोणती भेसळ नाही किंवा काय नाही, कोणतं काहीच टाकत नाही आहे, जे आहे ते आपण करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की जास्वंदीचीच फुलं वापरायची, म्हणजे जी सिंगलमध्ये येतात, जी लाल कलरमध्ये जे जास्वंदीचं फुल येतं तेच, बाकी कोणतं जास्वंदीचं फुल वापरायचं नाही आहे, हेच वापरायचं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार, तोपर्यंत बाय बाय.